नमस्कार, आपल्या सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजचा विषय आहे महत्त्व. रोजच्यासारखंच आज पण सकाळी गाडी काढून क्लिनिकसाठी जायला निघाले, पण जरा वेळेच्या आधी, कारण वाटेत एक दोन कामं होती, म्हटलं ती करून जावं. सकाळची वेळ असल्याकारणाने रस्त्यावर गाड्या तशा तुरळकच होत्या. तर आज माझ्यासोबत तीन वेगवेगळ्या घटना घडल्या. घटना क्रमांक एक, माझ्यासमोर दोन मुलं दुचाकी गाडीवर बसून चालली होती. तेवढ्यात मागच्या सीटवर बसलेल्या मुलाने पचकन थुंकलं. माझी गाडी जरा मागे होती म्हणून माझ्या अंगावर काही उडालं नाही, पण मला राहवलं नाही. मी गाडीचा वेग वाढवला, त्याच्या बरोबरीने गाडी घेतली आणि त्याला चांगलीच समज दिली. पूर्ण रस्त्यावर त्याने माझ्यासमोर त्याची गाडी काही येऊ दिली नाही. घटना क्रमांक दोन, पुढे गेल्यावर मला रस्ता ओलांडून पलीकडे जायचं होतं. तसं मी गाडीचा दिवा लावून सूचना दिली होती. वळायला थांबले तसं मागून एक मुलगा दुचाकीवरून कसलाही हॉर्न न देता सुसाट वेगाने माझ्यासमोरून निघून गेला. मागे न बघता जर मी गाडी वळवली असती तर मोठा अनर्थ झाला असता. घटना क्रमांक तीन, पुढे एका वळणावर समोरून एक ट्रक वेगाने कुठलाही हॉर्न न देता अचानक माझ्यासमोर आला. मी आणि ट्रकवाल्याने एकदमच ब्रेक लावला. परत एकदा वाईट वेळ टळली. वरील सांगितलेल्या घटनांमध्ये बरंचसं साम्य आहे, ते म्हणजे समोरच्याचा विचारच न करणे. अशा लोकांना न स्वतःच्या जीवाची पर्वा असते ना दुसऱ्यांच्या. क्लिनिकला येईपर्यंत मनात बरीच चिडचिड झाली होती. गाडी जागेवर लावून मी माझ्या केबिनमध्ये येऊन बसले. अटेंडंटला मी रुग्णाला आत पाठवायला सांगितलं. ती मुलगी होती जिचा मुल पुरळ पुरळांसाठीचा उपचार सुरू होता आणि आज तिचा फॉलोअप होता. ती आत आली आणि चेहऱ्यावर समाधानाचं हसू आणत म्हणाली, बघा ना मॅडम, किती फरक पडला आहे तो. बघितलं तर खरंच आधीपेक्षा तिचा चेहरा बराच निर्मळ आणि स्वच्छ दिसत होता. ती बरी झाल्याचा आनंद तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता आणि तिला बरं झालेलं बघून मलाही आणखी उत्साह आला होता. तिला औषध दिलं आणि ती घरी गेली. सकाळचा चिडचिडेपणाची जागा आता आनंदाने घेतली होती. तर सांगायचं तात्पर्य हे की कोणत्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचं हे आपणच ठरवायला हवं. मी जर परत त्या घडलेल्या तीन घटनांचा विचार करत बसले असते तर रुग्ण बरा झाला आहे याचा आनंद मला घेता नसता आला, नाही का? चला तर मग परत भेटूया. धन्यवाद.